बळीराजाला अभिवादन करतो. मित्रांनो, केंद्र सरकारने जो शेतकरी विरोधी कायदा अंमलात आणला, या शेतकरी विरोधी कायद्यामुळे संपूर्ण शेतकरी व्यवस्था, संपूर्ण बहुजन शेतकरी या ठिकाणी बर्बाद होणार आहे आणि त्या शेतकरी कायद्यामुळे मंड्या आणि कृषी उत्पन्न बाजार समित्या या नष्ट होणार आहेत आणि येणारा हा शेतकरी मोदीचा, अदानी, अंबानी हे येणारे शेतकरी राहणार आहेत. आपलं अस्तित्व नष्ट होणार आहे आणि आपण सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी इथे जमा होणार आहोत. आज मी सर्वप्रथम हरियाणा आणि पंजाब येथील शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी या ठिकाणी क्रांतीची मशाल दिल्लीच्या तख्ताला पेटवलेली आहे व या संपूर्ण शेतकरी आंदोलनामध्ये सर्व शेतकरी संघटना, सर्व राजकीय पक्ष, सर्व सामाजिक संघटना या ठिकाणी सामील झालेल्या आहेत. त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो व या ठिकाणी खासदार इम्तियाज जलील यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयएम पक्षाच्या वतीने, गंगापूर तालुका कार्यकारिणीच्या वतीने मी या ठिकाणी संपूर्ण शेतकरी बांधवांच्या आंदोलनाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो आणि केंद्र सरकारचा आणि मोदी सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.